लसणाच्या पातीची चटणी तयार करण्यासाठी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं लसणाची पात कशी वाढवायची ते बघूयात. इथे मी घेतल्यात लसणाच्या मोठ्या आकाराच्या पाकळ्या. नमस्कार आणि बरेच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथं मी एक रिकामी दुधाची पिशवी घेतली आहे आणि त्यामध्ये माती भरून घेतली आहे. आता या लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीनं या पिशवीमध्ये खोचून घेणार आहे. पाकळीचं टोक वरच्या दिशेने येईल अशा पद्धतीनं ही लसणाची पाकळी मी या पिशवीमध्ये खोचलेली आहे. एक पाकळी खोचल्यानंतर इथे मी थोडंसं अंतर ठेवून एका रेषेमध्ये या पाकळ्या खोचत जाणार आहे. थंडीच्या दिवसात या लसणाच्या पाकळ्यांना लगेच कोंब फुटतात. असं थोडं अंतर ठेवून या सगळ्या पाकळ्या मी या पिशवीमध्ये खोचून घेणार आहे. लसणाच्या गड्ड्यातल्या आपण कडेच्या मोठ्या पाकळ्या घ्यायच्या, मधल्या छोट्या आकाराच्या पाकळ्या आपण यामध्ये वापरायच्या नाहीयेत. अशा पद्धतीनं या सगळ्या पाकळ्या मी या पिशवीमध्ये लावून घेणार आहे. पिशवीला खालच्या बाजूनही एक छोटंसं होल करायचं आहे, म्हणजे त्यामधून एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. तुमच्या बाल्कनीमध्ये कितीही छोटी जागा असेल तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं पिशवीमध्ये अशी ही लसणाची पात वाढवू शकता. आता ही पिशवी मी उन्हामध्ये ठेवून त्यामध्ये पाणी घालणार आहे. आता एकवीस दिवसानंतर आपली ही लसणाची पात किती छान उगवली आहे बघा. पाहिजे त्यावेळी आपण जेवढी लागते तेवढी ही ताजी पात वापरू शकतो. यासाठी आपल्याला बघा कुंडीचा सुद्धा खर्च नाही. आपण दुधाची रिकामी पिशवी वापरलेली आहे आणि अगदी छोट्याशा जागेमध्ये पण आपण ही एक पिशवी ठेवून अशी पात वाढवू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. या अगोदरही मी एका टाकाऊ बरणीत लसणाची पात कशी वाढवली आहे याचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढच्या भागामध्ये आपण लसणाच्या पातीची चटणी कशी करायची ते बघूयात, त्यामुळे पुढचा व्हिडिओही तुम्ही नक्की बघा. आता मी इथं फक्त कडेकडेची पात घेतलेली आहे आणि बाकी लसूण तसाच ठेवलेला आहे. पुढच्या वेळी मधली कोवळी पात वाढत राहील आणि आपल्याला परत नवीन ताजी पात मिळेल. मी इथं फक्त गरजेपुरती कडेची पात काढून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं लसणाची पात नक्की लावा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे मला कळवायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.